नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 15 ठळक बातम्या आजपासून लागू. 1 जानेवारी सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बुलढाण्यात शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा पोलिसांनी अडवला. राष्ट्रीय महामार्गावर शेतकऱ्यांचा ठिय्या, पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये बाचाबाची. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा संकल्प, वाचाळ वीरांना सुबुद्धी मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना. नववर्षाच्या शुभेच्छा देत फडणवीसांचा विरोधकांवर निशाणा. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सोम्या गोम्याच्या प्रश्नावर मी बोलत नाही, अजित पवारांचा संजय राऊत यांना टोला. तर सोम्या गोम्या कोण आहे हे 2024ला कळेल, राऊतांचा पलटवार. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कुठलाच प्रकल्प राज्याबाहेर जाणार नाही, अजित पवारांची ग्वाही. तर हक्काचं हिसकावून घेऊ नका सांगण्याची हिंमत राज्य सरकारमध्ये नाही, अमोल कोल्हेंचं टीकास्त्र. त्यानंतर बघा, इंडिया आघाडीची दारं सध्या तरी आमच्यासाठी बंद, त्यांनी ठरवावं की कधी प्रवेश द्यायचा, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नववर्षाच्या सुरुवातीलाच राज्यातील रेशन दुकानदारांचा संप, विविध प्रलंबित मागण्यांसाठी दुकानदारांची संपाची हाक. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नवीन वर्षामध्ये मंत्रिपदाच्या इच्छा पूर्ण कर, शिंदे गटाच्या भरत गोगावले यांचं कोल्हापूरच्या अंबादेवीच्या चरणी साकडं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र लुटावा लुटता यावा म्हणून महाविकास आघाडी सरकार पाडलं, संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. त्यानंतर बघा, 9 वर्षाचं जगभरात जल्लोषात स्वागत. 9 वर्षाची सुरुवात देवदर्शनाने. दगडूशेठ, शिर्डी आणि मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात भाविकांची गर्दी. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 4 जानेवारीला काँग्रेसची दिल्लीत बैठक, नाना पटोले, बाळासाहेब थोरात बैठकीला उपस्थित राहणार. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दादा मुख्यमंत्री व्हावेत हे आमचं स्वप्न, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, दादा गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांचे वक्तव्य. त्यानंतर बघा, नवीन मोटर वाहन कायदा विरोधात ट्रक चालक आक्रमक, वसईतील महामार्गावर चक्काजाम, मुंबई अहमदाबाद मार्गावर वाहनांच्या लांब रांगा. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लाठीमाराची आठवण झाल्यावर सरकारचं तोंडही बघावंसं वाटत नाही, जालन्यातील घटनेवरून मनोज जरांगे यांचं वक्तव्य.
त्यानंतर बघा, मनमाडमध्ये विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून शौर्य दिन साजरा. अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांची मोठी गर्दी.